नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे स्वतासाठी या चॅनलवर. स्वतःसाठी करता करता इतरांसाठीही काहीतरी केलं पाहिजे, ही छोटीशी पण प्रेरणादायी गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे. मी अतुल यशवंत गाडेकर, नाशिक, महाराष्ट्र इथून. कधीकधी एखाद्याचं आयुष्य वाचवण्यासाठी फक्त तुम्ही पुरेसे असतात. दोन हजार सतरामध्ये मी Datri या ब्लड स्टेम सेल डोनर रजिस्टरमध्ये नोंदणी केली होती. अ, त्यावेळी एक छोटासा आणि सहानुभूती आणि उत्सुकतेतून केलेला निर्णय होता. माझ्या आयुष्यात याचे परिणाम इतक्या खोलवर उमटतील हे मला कधीच वाटलं नाही. आणि त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मला एक फोन कॉल आला आणि ज्याने अगदी माझं आयुष्य बदललं. हॅलो असं म्हणत सोनाली भांडारकर यांचा शांत पण गंभीर स्वर ऐकू आला. त्या म्हणाल्या, तुमचे स्टेम सेल एका सतरा वर्षाच्या रक्ताच्या कर्करोगाशी झुंजणाऱ्या मुलाशी जुळले आहेत. काय तुम्ही डोनेशन करण्यासाठी तयार आहात का? आपण डोनेशन करू शकतात का? अ, त्या क्षणी मला काय बोलावं समजलं नाही आणि माझं काळीज थोडंसं थांबलं. पण त्यानंतर मला अभिमान वाटला. मला थोडी भीतीही वाटली. माझ्या मनात अनेक प्रश्न तयार होते की हे वेदनादायी असेल का? हे सुरक्षित आहे का? मी ठीक राहीन का? असे अनेक प्रश्न मला भेडसावत होते. तरी माझ्या मनात कितीही प्रश्न असले तरी एक विचार मात्र ठाम होता, जर मी कोणाचं आयुष्य वाचवू शकलो तर मी नकार कसा देणार? मग मी या भीतीला बाजूला ठेवलं आणि धैर्याने होकार दिला. हां, त्यानंतर मी अगदी डॉक्टरांशी बोललो, त्यांची सल्ला घेतला, माहिती घेतली आणि हळूहळू माझी ही शंका दूर झाली. जिथे भीती होती ना, तिथे आत्मविश्वास निर्माण झाला. त्यानंतर संपूर्ण वैद्यकीय प्रक्रिया पार पडली, जी की अतिशय व्यवस्थित आणि सुरक्षित होती. अनेक ब्लड ब्लड टेस्ट झाल्या, ई सी जी, अल्ट्रासाऊंड आणि अनेक हृदय तपासण्या. प्रत्येक पायरीवर माझ्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतली गेली. आणि मग सुरू झाली तयारी. डोनेशनपूर्वी पाच दिवसांसाठी मला रोज इंजेक्शन्स देण्यात आली, ज्यामुळे माझ्या रक्तात स्टेम सेल्सची संख्या वाढणार होती. हां, त्यामुळे थोडासा थकवा जाणवला, पण मला माहिती होतं माझं शरीर काहीतरी खूप महत्त्वाचं निर्माण करतंय. अशा कोणासाठी ज्याला त्याची खरंच खूप गरज आहे. आणि मग तो आला दिवस. पाचव्या दिवशी मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, पुणे येथे पोहोचलो. थोडासा नर्वस होतो, पण मनाने अगदी तयार होतो. त्या ठिकाणी माझ्यासाठी एक खास मशीन तयार करण्यात आलं होतं. अ, या प्रक्रियेला peripheral blood stem cell donation असं म्हणतात. ही प्रक्रिया जवळपास चार तासाची असते. यात मशीनमध्ये मशीनच्या सहाय्याने एका बाजूनी रक्त आत जात होतं स्टेम सेल्स वेगळे करण्यात येत होते. ते रक्त माझ्या शरीरात परत येत होतं. ही प्रक्रिया अगदी सुरक्षित होती, वेदनारहित होती आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय प्रेरणादायक होती. म्हणायचं तर हे रक्त फक्त रक्त नव्हे, तर आशेचा किरण होतं. प्रत्येक थेंबामध्ये नवीन आयुष्य होतं. मी फक्त स्टेम सेल डोनेट नाही केला, तर मी एका सतरा वर्षाच्या मुलाला आयुष्याची दुसरी संधी दिली होती. आयुष्याची संधी कसली? तर वाढायला, स्वप्न पाहायला आणि जगायला. अ, तुम्हाला खरं नाही वाटणार, पण मला त्या त्याचं अगदी नाव पण माहिती नाही आहे. मी त्याचा चेहराही पाहिलेला नाही आहे. पण मी जाणतो कुठेतरी तो अजूनही झुंजतोय. अगदी कदाचित, पण आता तो जिंकतोय. हो, नक्कीच जिंकतोय. आणि हे सगळं शक्य झालं एका होमुळे, या छोट्याशा निर्णयामुळे जो मी वर्षापूर्वी घेतला होता. तर मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, चला आपण एक पाऊल पुढे टाकूयात. आजच दात्रीमध्ये नोंदणी करा, जीवनदाता व्हा, एखाद्याच्या आयुष्यात चमत्कार घडवा. धन्यवाद.